आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता काही दिवसांनी मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. मार्गशीर्ष महिना हा प्रत्येक महिलेसाठी अत्यंत महत्त्वाचा असा महिना असतो, कारण या महिन्यामध्ये देवीची, माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारला विशेष महत्त्व असते, त्यामुळे बघा या दिवशी महालक्ष्मीचे पूजन केले जाते. छोटीशी छान अशी पूजा मांडणी केली जाते आणि प्रत्येक महिला या मार्गशीर्षमधल्या गुरुवारी असे माता लक्ष्मीचे पूजन आपल्या घरामध्ये करत असते, तिची मनोभावे सेवा करत असते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, त्याचबरोबर आपला संसार हा सुखाचा व्हावा, आपल्या मुलाबाळांची, पतीची प्रगती व्हावी, आपले सौभाग्य अखंड राहावे, यासाठी प्रत्येक महिला ही व्रत करते आणि तुम्ही करत नसाल तर या वर्षीपासून नक्कीच तुम्ही या व्रताला सुरुवात करा. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होत आहे, यावर्षी चार गुरुवार आहेत की पाच गुरुवार आहेत हे पण मी सांगणार आहे. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पहा आणि या वर्षीपासून तुम्ही नक्की मार्गशीर्षमधल्या गुरुवारी माता लक्ष्मीचे जे महालक्ष्मीचे व्रत आहे तर ते करा. यामुळे नक्कीच वर्षभर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, धनधान्य, ऐश्वर सर्व काही येते. अगदी मनोभावे हे व्रत जर तुम्ही केले तर निश्चितच तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या लक्ष्मीच्या कृपेने पूर्ण होतात. अर्थातच त्याला कष्टांची साथ ही हवीच, पण बघा पूर्ण श्रद्धेने हे व्रत केल्यास आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही महालक्ष्मी पूर्ण करते. त्यामुळे हे जे व्रत आहे तर ते नक्की करा. आणि बघा मार्गशीर्षमधल्या गुरुवारी काही चुका ज्या आहेत तर त्या नक्कीच तुम्ही टाळायच्या आहेत. यामुळे बघा तुम्ही हे व्रत जे आहे तर ते नक्की करा. आणि बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो की उपवास आम्हाला करणं शक्य नाही, कारण बऱ्याच ज्या स्त्रिया आहेत तर त्या जॉब करतात किंवा व्यवसाय असतो त्यामुळे जमत नाही, किंवा लहान मुलं असतात, पण व्रत करण्याची इच्छा मात्र असते. मग त्यांचा असा प्रश्न असतो की आम्ही उपवास नाही केला ताई तर चालेल का, तर उपवास न करता हे व्रत आम्ही कसं करू शकतो, तर त्यासाठी काही नियम आहेत का, तर ते पण मी सांगणार आहे. उपवास जर तुम्हाला करता येत नसेल तर तुम्ही व्रत करू शकता का आणि कसं करू शकता हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्यांदा बघूया यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिना कधी सुरुवात होतोय आणि किती गुरुवार या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेले आहेत. तर दोन हजार पंचवीसमध्ये आता वीस नोव्हेंबरला गुरुवारी कार्तिक अमावस्या आहे, तर तेव्हा कार्तिक महिना हा संपतो आणि एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते. म्हणजे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला जो दिवस आहे तर तो शुक्रवार आहे.
त्यानंतर बघा, पहिला गुरुवार जो आहे तर तो अठ्ठावीस नोव्हेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातला. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा
आपल्याला अठ्ठावीस नोव्हेंबरपासून करायची आहे. म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबरला पहिला मार्गशीर्षचा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिना एकवीस नोव्हेंबरला शुक्रवारी सुरू होत आहे आणि पहिला जो गुरुवार आहे तर तो अठ्ठावीस नोव्हेंबरला आहे. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार हा अठ्ठावीस नोव्हेंबरला असणार आहे. त्या दिवशी आपल्याला महालक्ष्मीचे पूजन करायचे आहे. त्याचबरोबर दुसरा गुरुवार हा चार डिसेंबरला असणार आहे. तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबरला असणार आहे आणि जो चौथा गुरुवार आहे तर तो अठरा डिसेंबरला असणार आहे. आणि यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये चार मार्गशीर्षचे गुरुवार आलेले आहे. त्यानंतर बघा, वीस डिसेंबरला शनिवारी मार्गशीर्ष अमावस्या आहे. या दिवशी मार्गशीर्ष महिना हा संपत आहे. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चारही गुरुवारी आपल्याला महालक्ष्मीचे पूजन करायचे आहे. म्हणजे पूजा मांडणी सोपी अशी करायची आहे आणि हे पूजन आपल्याला प्रत्येक गुरुवारी करायचे आहे. आता हे पूजन सकाळी करायचे की संध्याकाळी, तर तुमच्या वेळेप्रमाणे तुम्ही सकाळी करू शकता पूजा मांडणी किंवा संध्याकाळी देखील करू शकता, काहीही हरकत नाही. दिवसभरात कधीही तुम्ही ही पूजा मांडणी केली तुमच्या वेळेनुसार तरीही चालेल. प्रत्येक गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्याला घराची स्वच्छता करून झाडून वगैरे काढून अंगणामध्ये आपल्याला सडा वगैरे घालून छानशी रांगोळी काढून मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला हे पूजन प्रत्येक गुरुवारी करायचे आहे. आता बघा, मार्गशीर्षचे हे गुरुवारचे व्रत करताना बऱ्याचशा महिला उपवास करतात. म्हणजे गुरुवारचा जो दिवस असतो तर संपूर्ण दिवस हा उपवास केला जातो, पूजा मांडली जाते, देवीची कथा असते तर ती वाचली जाते, श्रवण केली जाते म्हणजे ऐकली जाते. एक पुस्तक मिळतं मार्गशीर्ष गुरुवारचं, त्यामध्ये तुम्हाला जी कथा असते देवीची तर ती वाचावी लागते, त्याला कहाणी असं म्हणतात, कहाणी वाचन. तर हे पुस्तक तुम्ही आणून ठेवा, हे पुस्तक महत्त्वाचं आहे. त्या पुस्तकाचं पूजन करून यामधली कहाणी जी आहे तर कथा जी आहे तर ती वाचली जाते. आता या दिवशी बघा, बऱ्याचशा महिला उपवास करतात मार्गशीर्ष महिन्यामध्ये. प्रत्येक गुरुवार जो आहे तर त्या दिवशी व्रत केले जाते, म्हणजे उपवासाचे पदार्थ खाल्ले जातात आणि संध्याकाळी पूजा केल्यानंतर किंवा आरती झाल्यानंतर मग हा उपवास सोडला जातो. म्हणजे जे सात्विक जेवण आहे तर ते बनवले जाते, गोडाचा पदार्थ बनवला जातो आणि त्यावरती उपवास हा सोडला जातो. पण बऱ्याचशा महिलांना उपवास करणं शक्य नसतं, पण व्रत करण्याची खूप इच्छा असते. मग नोकरी असेल, व्यवसाय असेल, लहान मुलं असतील किंवा मग आरोग्याच्या तक्रारी असतील, काही महिला या म्हणजे वय झाल्यामुळे त्यांना जमत नाही उपवास करणं, तर त्यांनी काय करावं?
तर बघा, मार्गशीर्ष गुरुवारचं जे व्रत आहे तर ते उपवास न करता देखील तुम्ही करू शकता. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी तुम्ही दोन्ही वेळे जेवण करू शकता. तुमची तब्येत सांभाळून तुम्ही हे सगळं करू शकता. फक्त आपल्याला प्रत्येक गुरुवारी पूजा मांडणी करायची आहे. जे पुस्तक मी सांगितलं ते आणायचं आहे, त्याचं मनोभावे वाचन करायचं आहे. हे पुस्तक तुम्ही सकाळी वाचन करा किंवा संध्याकाळी वाचन करा, चालेल. तर तुम्ही असं उपवास न करता देखील व्रत करू शकता. फक्त सात्विक असे पदार्थ खायचे. गुरुवारच्या दिवशी फक्त पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. देवीची सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. देवीला फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि गुरुवारच्या दिवशी जरी तुम्ही उपवास केलेला नसेल तरी देखील प्रत्येक गुरुवारी खीर नैवेद्य म्हणून करायची आहे. मग तुम्ही तांदळाची करा, रव्याची करा, शेवयाची करा, कुठलीही खीर तुम्ही करू शकता. पण गुरुवारच्या दिवशी आपल्याला थोडी तरी खीर ही करायची आहे आणि देवीला नैवेद्य म्हणून दाखवायची आहे. फळं आणि खीर हे महत्त्वाचं आहे. जरी तुम्ही उपवास केलेला असेल किंवा नसेल तर हा नैवेद्य तुम्हाला देवीला दाखवायचा आहे. त्याचबरोबर काही चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या आहेत. म्हणजे कोणाशी भांडण तंटे हे टाळायचे आहेत किंवा जर तुमच्या घरी एखादी मुलगी आलेली आहे, छोटी मुलगी, किंवा एखादी सवाशीण आलेली आहे तर तिला काहीतरी भेटवस्तू किंवा काहीतरी गोड पदार्थ, निदान साखर तरी तिच्या हातावर ठेवायची आहे, हळद कुंकू तिला द्यायचं आहे. तर ह्या गोष्टी करायच्या आहेत. कोणाचा अपमान होईल आपल्या घरामध्ये असं आपल्याला वागायचं नाही. या गोष्टी आपल्याला पालन करायच्या आहेत. अन्नदान हे तुम्ही करायचं आहे. यथाशक्ती तुम्हाला जमतंय त्या वस्तूंचं तुम्ही दान करा. घरामध्ये वातावरण प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकमचं न विसरता आपल्याला सकाळ संध्याकाळ पठण करायचं आहे. घरामध्ये कापूर, लवंग हे आपल्याला जाळायचं आहे. घराची फरशी पुसताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाकत चला आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला हे छोटे छोटे उपाय करायचे आहेत. तुळशीसमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. तुम्ही इतर दिवशी किंवा वर्षभर कधीच लावत नसाल दिवा, तुम्हाला सवय नसेल तर येणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोज संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावण्याचा प्रयत्न करा. गुरुवारी तरी निदान आपल्याला संध्याकाळी तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. कारण बघा, गुरुवार म्हणजे बृहस्पतिवार आहे, विष्णूंना समर्पित असा हा वार आहे आणि माता लक्ष्मीचे आपण पूजन करत आहोत घरामध्ये. त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी तुळशीची देखील सेवा करायची आहे. तुळशीसमोर पण दिवा लावायचा आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात लक्ष्मीचं रूप आहे. त्यामुळे बघा, तुळशीची सेवा देखील करायची आहे. तर या गोष्टी महिलांनी नक्की न विसरता करा. येणारं वर्ष सुख समृद्धीचं भरभराटीचं जाण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये अशा प्रकारे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करा. भले तुम्हाला उपवास जमत नाही तरी फक्त तुम्ही बाकीच्या सेवा ज्या आहेत तर त्या करा, पूजा मांडणी करा, नक्कीच तुम्हाला याचं शुभफळ हे प्राप्त होतं. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि बऱ्याच महिलांना मार्गशीर्ष व्रताची माहिती समजेल.